नमस्कार गाववाल्यानो, मी नवनाथ तोरसकर. सगळ्या माझ्या फॉलोअर, सबस्क्राईबर लोकांका आणि मित्रांका गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. कासर तिथे मित्रांनो दुकान हा फुलांचा, कोणा हवा तर अकरा दिवस दुकान भेटते, फुला भेटते होणार आणि कायमचा भेटतो हो.
डोळ्यात नख लावलं पोक्याच्या पोक्याच्या आणि पोक्याच्या आणि ह्याच्या पोक्याच्या मांजरांच्या पण ह्याच्या
अरे मोबाईल नाही ना पडणार, सगळं पिशवीत काय टाकलंस तो. हे अगरबत्ती घेऊ बाई का घेतलं नारळ.
तो
चालू आहे ना?
हम्म सेकंद पडते ना?
काय माहिती. हा, तिथून ना क्लिअर नाही दिसत.
हा पडते.
तू धावक लागल्यावर ह्यो धावलो माझ्या पाटणा. आई का धावत ना, लासात धावते तू चल.
मित्रांनो, फटाके आणले हे माझ्या के फोन.
अरे माका बाट मग मी सादेवाचं पोर भेटलो.
ओ मम्मीने मॅक्सी मागवते.
हय,
हे मित्रांनो, हम चले हैं, हम चले हैं.
रात्री आठ वाजता. अरे अंधार ना, रात्रीची आठ ना.
चलो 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 चलो.
ड्रायव्हर येत उतरला मी बी करणार.
इधर हमने एक बैग लाई है. ये फटाके हैं हमारे.
त्यापासून येत नाही ना आता लग्न जायला
ओ चलो, ये देखो खेती.
वाघ असल्या वाघ
खेती म्हणजे खेती खेती खेती.
खेडेगाव म्हणजे या भाग बरं आहे.
ये हमारे फटाके. ये देखो दुकान की ये वाले आपकी बॉम्ब, आपकी बॉम्ब, आपकी बॉम्ब, आपकी बॉम्ब. चलो इधर रखेंगे हम, लक लक लगेंगे. चलो उधर. ये जो है. आणि मला बंद करता येते, फक्त उ- बंद करता येते. बंद केलं मी पण उघडायला येत नाही. मी सारखी नेली येते
कोकणातील गणेशोत्सव खास यासाठी असता की कायम
पण उघडायला नाही. उघडली असते कोणीतरी, पण बंद करता नाही.
लोकांची गर्दी वाढता. त्याचबरोबर जे आता गाव ओस पडले आहेत, गावात लोकांना नाही आहेत, वाडी वस्तीतली लोकं मुंबईत गेले चाकरमानी, ते न चुकता बॉसला काही कारणा सांगून सुट्टी न मिळाली ते पण सुट्टी काढून मुद्दाम वर्षात नाही या सणासाठी येणारे असतात. त्यामुळे ही जी वाडी दिसता ती लोकवस्ती अचानक वाढता. प्रत्येक गावागावात, तालुक्यात, प्रत्येक घराघरात माणसं येतात. त्यामुळे कोकणातील गणेशोत्सव खास असता मित्रांनो.
आणि एक वैशिष्ट्य म्हणजे पर जिल्ह्यात ना गाड्या मागवाव्या लागतात, एस टी म्हणा. हा वहिनी, होय.
पाऊस लय पडतोय, लय पडतोय पाऊस.
हा घेते. आता तू कुठे गेलो होतो? कुठे गेलो? हा? आ, तिकडे वळात गेला होता. त्याला ओळखता आणि बोटला समजतं. पाठी जा म्हटलं पाठी जा, घरी जा म्हटलं घरी, ये म्हटलं ये, जा म्हटलं जा. माणूस पण नाही.
फोडा फटाके, फोड फोड फटाके, डेअरिंग बघत वाट फटाके.
वाचल्या छोट्यावर त्याला दिलं मी. हात फोडू.
लागला लागला,
ते पडलं कशावर? आता तेवढं बघ.
कुठे गेलं?
तुटलं ते पुढं. चार तुकडे झाले. अरे आता बघा, ते उचल मग त्याच्यावर मस्त वाफ निघेल बघ. वाफ. ए, चल ना बे. हाय.
छोटी वाचवाला.
यो, हा पटकन फुटणार हा. काढली आहे वाट. वाफ काढलेलं होतं. पटकन फुटेल तो, वाट काढली पळा. थांब, काहीतरी ठेवूया याच्यावर. हा डेंजर. सापडला सापडला. हा घातली चप्पल. बॉडी बनवत बनवत काम करतो मी. बाबा बॉडी बनवत बनवत बसले. हाय, नाही त्याच्यात घुसणारे फटाका एवढे. तो पेला आणू नको भर.
निसर्ग संप निसर्ग संपन्न कोकण मित्रांनो बघूच असा तर यावा आहे. सगळीकडे नसरी ग्रीनरी हिरवाई या, घराघरात उत्साहाचा आनंदाचं वातावरण. वर्षभर लोक या सणाची वाट बघतात.
माचीस घे ना, तसं कापूर टाकून नाही भेटणार रे. माचीस घे आणि पेटव त्याच्यात.
नाही.
कैलास पर्वत पोचलोय, कैलास पर्वत.
फुलोरा बांधलेला.
अजून काय बघून
.